नमस्कार, मी सोमनाथ गोपीनाथ निकम, मुक्काम पोस्ट नांदगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. माझं जे टरबुजाचं शेत आहे हे दोन एकर शेत असून मी सुरुवातीपासून अं, ज्यावेळेस बेसल डोस म्हणून मी त्यांच्यावाले विमॉल कॅलेनिन कॉम्बी वापरले एन पी के बरोबर आणि मला पाटील बायोटेकच्या खतांचा रिझल्ट म्हणजे खूप व्यवस्थित मिळाला आहे. आणि त्या औषधांमुळं माझे जे हे जे पानं आहे त्या पानांची ग्रोथ, फळांची ग्रोथ चांगल्यापैकी झालेली आहे आणि मुळांची वाढ वगैरे हे ते पाहिजे तसं आले. आज माझा बासष्ट दिवसाचा प्लॉट झालेला असून अं, आजही ह्या बासष्ट दिवसाच्या प्लॉटवर फळांची संख्या किंवा पाला जसली तसा आहे, अजूनही पाले हिरवेगार आहे, हिरवागार पाला आहे. आणि मला त्या खतांमुळं मला चांगल्यापैकी म्हणजे सत्तर ऐंशी टक्के चांगला रिझल्ट मिळाला. आणि मला ह्या वर्षी अपेक्षा, मी गेल्या पंचवीस वर्षापासून शेती करतो, पण मी पारंपरिक पद्धतीने शेती करत होतो, परंतु गेल्या चार पाच वर्षापासून मी यांची जी औषधं वापरायला तर मला पन्नास टक्के उत्पन्नात वाढ झाली. आणि जी शेती आहे मला ही थोडीशी अशी परवडल्याजोगी वाटायला लागली. तर आता मला माझं दोन एकराचा प्लॉट असून मला या प्लॉटमध्ये अपेक्षित उत्पन्न एक साठ टनाचं आहे आणि कमीत कमी अंदाजे मला सहा एक लाख रुपये तर व्हायला पाहिजे अशी अपेक्षा आहे. आता आम्ही तसं त्यांच्यावाले लिक्विड खते पण वापरतो. आता लिक्विड खते वापरतो तर त्यांच्यावाले अमृत पन्नास, अमृत पंचेचाळीस, अमृत बावन्न हे व- खते वापरत असून फळांवर अगदी त्याच्याला व्यवस्थितरित्या हे झालं. आणि लिक्विड खतांमुळं काय झालं का फळं फुगवण्याला याला त्याला पाहिजे तेवढी मदत झालेली आहे. आणि फळाची क्वालिटी, फळाचा कलर अगदी एकदम चकाकी या जे असल्या कारणाने आज आज माझं फळ हे सहा ते सात किलोचे झालेलं आहे. आणि बघा पूर्णपणे असे क्वालिटी आहे फळाला, क्वालिटी चांगली असल्यामुळं अपेक्षित आहे की याला बाजारभाव मिळेल. म्हणून मी सर्व लोकांनाही सांगू इच्छितो का सा patilbiotech कंपनीचे जे काही लिक्विड खतं असतील, आपले कीटकनाशक असतील, हे जैविक जे खतं आहे त्यांचा तुम्ही वापर करावा, हीच माझी विनंती आहे सर्वांना. तसेच आम्ही त्यांच्यावाले आळाईसाठी जे प्रोक्लाम आहे ते मारलं, त्याच्यानंतर भुरीसाठी डॉक्टर प्लस मारलेलं आहे, सेटिंगसाठी sizegaen मारलेलं आहे आणि त्याचा रिझल्ट आम्हाला अगदी म्हणजे चांगल्यापैकी आलेला आहे. आणि हे जे आज आपण बघतोय ना हे त्याचेच परिणाम आहे याच्यावर फळावर आलेले. त्याच्यामुळं हे प्रॉडक्ट खूप चांगलं आहे, गेल्या पाच वर्षापासून आम्ही वापरतोय आणि तुम्ही पण वापरा अशी आमची अपेक्षा आहे. तर आम्ही हे जे फळं आहे यांना आपण जे औषध हे जे लिक्विड खतं दिले होते त्याच्यासाठी अपटेकसाठी अमृत amrutkit आहे ते जर आपण लिक्विड खतं दिलं तर त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने लिक्विड खतं अपटेक करून आणि फळाला ते पोषण करण्यासाठी मदत करतं.